आपण कसं देवाला अभिषेक घालतो, घालतो का नाही देवाला अभिषेक आपण, त्यातलंच हे आहे. माझ्यासाठी देवाला खरंच अभिषेक घातल्यासारखं आहे. त्याला आंघोळ घालणं म्हणजे आता देवापशीच आहे. मला लय कमेंट यायच्या चुकीच्या चुकीच्या, म्हणजे वाईट वाटायचं त्यावेळेस. मला म्हणायची सारख्या बक्या बक्या करतो, मग शेण काढतो. पण पहिला भाग बघितला. आता बकासूरला द्वादशम बकासूरला धुण्याचं काम चालू आहे. आणि उद्या चांगला चांगला शॅम्पू लावला ना? तुम्ही पाहिलं असेल की आता बकासूरच्या पोळ्याची तयारी सुरू झालेली आहे आणि हे दादा सुद्धा आलेले आहेत. दादा कुठून आलाय?
मी नाशिकवरून आलेलो आहे.
नाव काय आपलं?
मयूर परंदकर.
मयूर परंदकर.
मेन खास सिनेमॅटोग्राफी करतो, तुम्ही बघितलं असाल की बऱ्यापैकी सॉन्ग माझी बायको झालं, आपलीच हवा वगैरे, परत अजून भावा वगैरे बऱ्यापैकी सॉन्ग शूट केलेलं आहे.
हां बर बर बर. सगळ्यात कुठलं सॉन्ग तुमचं जबरदस्त हिट झालेलं, मिलियनमध्ये गेलेलं कुठलं?
सगळ्यात जास्त माझी बायको जे आता 170 मिलियनच्या आसपास आहे. परत आपलीच हवा आहे, म्हणजे बऱ्यापैकी माझे गाणे सगळे ऑलमोस्ट मिलियनच्या पुढेच आहे.
170. बरं, आणि मग आज यायचं काय उद्देश?
आज यायचं खास फक्त बकासूरला भेटायचं होतं.
बर.
एक पहिल्यापासून एक इच्छा होती का बकासूरला भेटायचं. माझा आहे ना कमीत कमी 4 ते 5 वेळा म्हणजे भेट जायचं. नाशिकला पण ते दोनदा आलेले होते, तेव्हा पण म्हणजे अर्ध्या रस्त्यातून मी रिटर्न फिरलेलो होतो. पण मग आणि योगायोग तेव्हा सांगतो तुम्हाला, म्हणजे काय परमेश्वराचंच आहे, मी जिथून फिरलो ना रिटर्न, तिथे एक ऊसाचा आपण ऊसाचा रसाचा गाडा राहतो ना, तो गाडा होता आणि तिथं बकासूरचा फोटो लावलेला होता त्या याच्यावर.
हां,
मग तिथं दर्शन घेतलं आणि मग मी तिथून परत फिरलो.
बर, जबरदस्तच किस्सा आहे.
हा, आणि अजून एक सांगायचा म्हणजे आवर्जून सांगा वाटतो की तो म्हणजे माझा आहे ना 11 जुलैला बड्डे होता. तर 11 जुलैला बड्डे होता, तर त्या दिवशी माळशिरसचं मैदान होतं हिंदकेसरी.
बरोबर आहे. हिंद केसरी बैल पोळ्याचं असेल.
आणि हा, आणि तेव्हा मी ठरवलं, म्हटलं आज बकासूर आहे ना 100% हिंदकेसरी मैदान घेईलच. आणि 11 वेळेस 11 तारीख 11वा हिंदकेसरीचा किताब, आणि त्या दिवशी तो पूर्ण झाला. आणि त्यानंतर मग मी सेलिब्रेट केलं बड्डेचं पण.
वा, म्हणजे तुम्हाला ती आठवण राहिली कायम.
हा आठवण आता काय माझी आठवण राहील.
आज पहिल्यांदाच आला गोठ्यावर,
हा, पहिल्यांदाच मी बकासूरला भेटलेलो.
कसं वाटतंय भेटून बघून?
हा एकदम म्हणजे काय म्हणता, हा क्षण परत येणे नाही माझ्या आयुष्यातला. एकदम म्हणजे अविस्मरणीय क्षण आहे. आणि खास तो RD दादांमुळे मला आज पूर्ण झाला.
RD Dhanawade, प्रसिद्ध फोटोग्राफर. बरं, काहीतरी करताय मला असं समजतंय, सिनेमॅटिक काहीतरी येतंय,
हा करूयात आता नक्कीच. आता झाला, आधी चर्चा झाली, आता बघू.
म्हणजे भविष्यात काहीतरी सिनेमॅटिक चांगलं पाहायला मिळेल.
हा मग 100%, 100%.
चला बकासूरला तर जायचं चाललंय, भाऊ कसं धुतायत ते.
येस.
बऱ्याच जण मी नवीन नवीन जावं बकासूरचा व्हिडिओ दाखवायचा, आता एक नंबर केल्यानंतर म्हणले आपल्याला दाखवायच लागायचा. तर मनातली एक खंत आहे, जरा थोडंसं स्पष्ट बोलतो. आता देवापशीच आहे. मला लय कमेंट यायच्या चुकीच्या चुकीच्या, म्हणजे वाईट वाटायचं त्यावेळेस. मला म्हणायची सारख्या बक्या बक्या करतो, मग शेण काढतो का? आणि शेण पण काढले, आता धुतोय सुद्धा त्याला, कारण की त्यानं मला आजपर्यंत एवढं दिलेलं आहे.
जे सत्य आहे ते जगासमोर मांडायला काय
मांडायला काय अडचण नाही. केलंय त्याने त्याचं कर्तृत्व तेवढे, त्याच्यामुळेच आम्ही त्यामुळे त्याचं उदो उदो करावंच लागतं.
बरं, तुमच्याच व्हिडिओ मार्फत आज तुम्ही जगाला कळू दे की तुमचं आणि या देवाचं बॉन्डिंग काय.
बॉन्डिंग न सांगण्यासारखे खूप बॉन्डिंग जुने आहे आमचं. ज्यावेळेस एक अनुभव सांगतो, ज्यावेळेस मोहिल आणि मी दरेवाडीच्या मैदानात बसलो होतो, मोहिलने मामांना फोन केलता, 1800 रुपये काहीतरी डिझेलला लागत होते आणि मोहिल त्यावेळेस बिस्किटचा पुडा खात होता आणि नंतर त्यांनी बकासूरला बिस्किटच्या पुड्यात बिस्किट चारलं पार्लेजीचं. तेव्हापासून मी त्याच्यासोबत आहे. म्हणजे सांगायचं म्हटलं की एवढे की बऱ्याचशा अशा गोष्टी त्या खूप
म्हणजे त्या व्हिडिओचे तुम्ही साक्षीदार आहात का?
त्याच त्या व्हिडिओच्या साक्षीदार आहे. फक्त एवढंच की काय झालं, मी तो व्हिडिओ चॅनलवर नाही कधी टाकला त्यावेळेस ते. आणि एवढं आम्हाला काही इंस्टा बिन्स्टा त्यावेळेस नाही, यूट्यूब नवीन नवीन चालवायला म्हणजे करायला सुरुवात केली होती. पहिलं बातम्यांचा खूप अनुभव होता, मग त्यावेळेसचा माझा 3 मिनिटाची मुलाखत आहे.
म्हणजे आज अखेर तुम्हाला हे पुण्य लाभलंय.
हो, चोळतो की काय तर इथं माती जरा थोडंसं बसून बसून हे झालेलं आहे. तो आपले गणेश तांबे लाईव्ह मध्ये तिकडे इंस्टा लाईव्ह चाललंय. प्रसिद्ध समालोचक, महाराष्ट्रातले प्रसिद्ध समालोचक, सातेवाडी गावचे सुपुत्र गणेश तांबे. आज बरीच लोक येणार आहेत.
आज देवाचं नवीन लोक पाहायला मिळेल.
आपण कसं होतं माहिती का, एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण कसं देवाला अभिषेक घालतो, घालतो का नाही देवाला अभिषेक आपण, त्यातलंच हे आहे. माझ्यासाठी देवाला खरंच अभिषेक घातल्यासारखं आहे. त्याला आंघोळ घालणं म्हणजेच अभिषेक घालण्यासारखं.
हे पुण्य तुम्हाला आज लाभलं.
लाभलं आणि हे पुण्य परत लाभणं मुश्किल आहे, कुणालाही म्हणजे लाभत नाही.
मुळात बैलगाडा शर्यत क्षेत्रातला पराक्रमी तेजस्वी इतिहास असलेला हा सूर्य आहे. त्याविषयी काय सांगा? कारण तुम्ही कायमच मुलाखती घेत असता सर, पण आज तुमचीच मुलाखत होती देवाची, देवाच्या समोर म्हणजे तुमची मुलाखत होती.
आणि आज बकासूरचेच व्हिडिओ. हा, चांगलं वाटतं. आणि माझ्या माहितीनुसार आजपर्यंत सगळ्यात जास्त मुलाखती आणि सगळ्यात जास्त व्ह्यूज मुलाखतीला बाक्याच्याच आहेत.
हे आज तुम्ही जगातलं आठवं आश्चर्य कॅमेरा समोर मांडले. कारण बकासूर हा हॅशटॅग लावल्याशिवाय रील व्हायरल पण होत नाही, व्हिडिओ व्हायरल पण नाही.
रील व्हायरल नाही होत.
एक सत्य आहे की काय ते तुम्ही सांगा.
सत्य सत्य सत्य.
कारण अनेक मुलाखती आम्ही आता 2-4 महिन्यात पाहतोय, पण देवाची मुलाखत म्हणले की त्याची क्रेजच एक वेगळी असते.
क्रेजच वेगळी. आणि कसा बघतोय बघितलं का तेव्हा काय बाकी त्याला पण आनंद झालाय.
झाला आज
इकडच्या साईडनं देऊ आपण.
काय वाटतं?
बापरे, तर ती कात्री बघून ये. काय म्हणतात,
पुढच्या पायाला.
पुढच्या पायाला लावू का?
<laughs>
होय, कायच नाव सूरज, तिथं कैची आणि ते शॅम्पू कैची टाक आणि इकडं आण.
बरोबर. मग काय.
बुधा भाऊ उठायला लागते मला.
आप्पा कुठं आहे तुम्ही?
निकालाचा बादशाह.
बादशाह आहे तो.
कैची आहे ना भाऊ त्याच्यासाठी? होय, कैची किती ठेवली?
खऱ्या अर्थाने आज मिनी चित्रपट पूर्ण झाला असं म्हणायला काय हरकत
नाही.
गपरे वाहते ते.
घ्या की पाणी. हळूहळू घासा त्याला हे.
कुठं आहे ते?
कुणाला आलाय?
हॅलो, सगळेच गेले तुम्ही तिकडे? नाही, ते बैल तर चालू केली असते. अरे का रे, या दोघांची एक पाण्याची कमी आहे.
वड्याचं पाणी वळवू आपण बस. अरे बाबल्या काय करतो असे? आंघोळ करतोय तो, केली नाही अजून.
त्याने केले नाही म्हणून ते सगळ्यांना घालतो.
अरे वर कर, वर वर मोईल वर कर की. हा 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 सांगा. हा तिकडे बघ.